तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इकडे मात्र आता घरातले सगळेजण असतात. तेवढ्याच वेळात बबलू लगेच त्या सरपंचांना घेऊन येतो. त्यावेळी सरपंच आल्याच्या नंतर ऐश्वर्या तर शांतच बसते. त्यावेळी सावली म्हणू लागते, काय ऐश्वर्या मॅडम, तुम्ही यांना ओळखत असाल ना? त्यावेळी ऐश्वर्या काहीच बोलत नाही. पण असं झालं होतं की जेव्हा सारंग, सावली आणि नील आणि त्रिलोत्तमा जेव्हा ऑफिसला जाण्यासाठी निघाले होते तेव्हा मात्र ऐश्वर्याला लगेच त्या सरपंचांचा कॉल येतो. तेवढ्या वेळात ऐश्वर्या म्हणते की चला मी तुम्हाला पैसे देऊन टाकते, या या ठिकाणी तुम्ही येऊन जा. तेवढ्या वेळात ऐश्वर्याचं हे सगळे बोलणं बबलूनं ऐकलेलं असतं आणि बबलूनं लगेच सावलीला देखील फोन करून सांगितलेलं असतं की ऐश्वर्या वहिनी आता त्या सरपंचांना भेटायलाच चालली आहे. तेवढ्या वेळात त्रिलोत्तमा, नील आणि सावली, सारंगी मात्र ते तिकडेच जात असतात. आणि मग त्यानंतर आपण बघतच आहोत की सावली म्हणू लागते, काय मग ऐश्वर्या मॅडम, आता तर तुम्ही यांना ओळखत असाल ना? तरीही मात्र ऐश्वर्या नाटक करतच म्हणू लागते, काय गं तुझा मूर्खपणा चालू आहे किती वेळचा, मी म्हणलं ना हा माणूस कोण आहे, मी याला कधी बघितलंही नाही आणि मी कशाला याला फोनवर याच्यासोबत बोलन, मला काय करायचं आहे. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या ऐकायला तयारच नसते. सावली मात्र डायरेक्ट त्या सरपंचाकडचा तो चेक घेते आणि ऐश्वर्याला दाखवते. त्यावेळी सावली म्हणू लागते, काय ऐश्वर्या मॅडम, तुम्हीच दिलेला हा चेक आहे ना? तरी तर मग तर काय ऐश्वर्याला खूपच मोठा धक्का बसतो. आणि तरीही मात्र त्या ऐश्वर्याचं खोटं बोलणं आणि नाटक करणं संपतच नसतं. त्यावेळी ऐश्वर्या म्हणते, बापरे, हा चेक तुझ्याकडं कुठून आलाय, मला खरं खरं सांग, हा चेक मी किती दिवस झालेला शोधत होते, किती दिवसापासून मला हा मिळतच नव्हता, कुणीतरी म्हणजे चोरून नेला किंवा हरवला होता, बरं झालं आता भेटला, हा चेक माझाच आहे. तरी पण ऐश्वर्या खोटं बोलतच म्हणत असते की सावली, मला तर कळत नाही हा चेक तुझ्याकडे कुठून आला, हा चेक तू तर चोरला नाही ना? मग त्यावेळी ऐश्वर्या असंही म्हणते की मूर्ख मुली, हा चेक तूच चोरला आहे आणि आता मलाच उलट तू या कारस्थानामध्ये अडकवत आहेस का गं, मला ना तूच मला याच्यामध्ये गुंतवत आहे. त्यानंतर मग ऐश्वर्या सगळ्यांना सांगते, बघा ही बावळट मुलगीनं मला उगत तोंडावर पाडायचं काम करते, तुमच्या देखतनं मला ही उगाच त्या कारस्थानामध्ये अडकवत आहे. आणि मग त्यानंतर घरातले सगळेच जण ऐश्वर्यावर खूपच चिडलेले असतात. त्यानंतर तर काय त्रिलोत्तमा तिच्या समोर जाते, डायरेक्ट तिच्या हातातली ती फाईल काढून घेते आणि तिच्या खणखण कानाखाली लावून देते. मग तर काय ऐश्वर्या खूपच घाबरते. आणि मग त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, काय गं किती अजून खोटं बोलणार आहेस तू, जेव्हा त्या सरपंचांना चेक देत होती ना तेव्हा मी माझ्या डोळ्यांनी बघितले आणि तू काय या मुलीचा किती वेळचा गोंधळ घातला की मी खोटं बोलत नाही, हीच खोटं बोलते, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय ना तेव्हाच मी तुला सांगते एवढं. आणि मग त्यानंतर आपण बघत आहोत जेव्हा ऐश्वर्या त्या सरपंचजींना चेक देण्यासाठी जात असते तेव्हा मात्र त्रिलोत्तमा, नील, सारंग आणि सावली मात्र त्यांच्याकडे जात असतात. जेवढं काही ऐश्वर्या त्या सरपंचासोबत बोलत असते ते सगळं काही बोलणं यांनी ऐकलेलं असतं. मग तर काय ऐश्वर्या तर खूपच घाबरून जाते, तिला कळत नसणार आपण इतक्या मोठ्या अडचणीमध्ये आता गुंतलो तर आहे, आता काय होईल. त्यानंतर मग त्रिलोत्तमा म्हणू लागते की ऐश्वर्या, मला ना तुझ्याकडून ही अपेक्षा अजिबातच नव्हती. आतापर्यंत मी तुला माझ्या घरातली ना आदर्श सून मानत होते. तुला मी माझ्यासोबतच इकडे तिकडे घेऊन फिरायची, कारण की मला वाटत होतं की माझ्या ऐश्वर्यासारखी ना दुसरी कोणीच नाही, कारण की मला इतकी शिकलेली सवरलेली सून भेटली आहे आणि ती माझा आदरही करते. आणि मला असं वाटत होतं की जे मी काही केलं आहे ना तेच तू करशील, कारण की मी माझ्या डोळ्यातली जिद्द मी तुझ्या डोळ्यात बघितली होती, त्याच्यामुळेच मला वाटत होतं की तू एक दिवस माझी जागा नक्कीच घेशील. पण तू आज जे काही केलं ना, तू या थराला जाशील ना, मी असा विचार कधीच केला नव्हता. आणि मग तेवढ्याच वेळात राजकुमारही म्हणू लागतो की ऐश्वर्याजी आता किती खोटं बोलणार, जे काही खरं खरं आहे ना ते आत्ताच सांगून टाका. या घरातली लोक ना अजूनही चांगलेच आहे, तुम्हाला लवकरात लवकर माफ करतील. आणि मग त्यावेळी अमृता म्हणू लागते, अहो तुम्ही नका मधी बोलू, तुम्हाला माहिती नाही ही कशी बोलते तर. त्यावेळी मग राजकुमार म्हणतो, अमृता असं कसं, ते बिचारी सावलीवर किती वेळची आरोप करते, तिच्या बिचारीची काय चूक आहे, तिने फक्त जे काही सत्य आहे ते सगळ्यांसमोर आणून दिलं. मग त्यानंतर राजकुमार असं म्हणतो की मला ना त्या बिचाऱ्या सावलीची काळजी वाटली म्हणून मला बोलावंसं वाटलं, नाहीतर मी बोललोही नसतो. आणि मग त्यानंतर राजकुमार परत एकदा ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्याजी अजूनही टाईम गेलेला नाही, जे काही खरं आहे ना ते तुम्ही सांगून टाका, कदाचित हे लोक तुम्हाला माफही करतील. तरी मात्र त्या ऐश्वर्याचं तोंड काही खुलतच नसतं. आणि मग त्यानंतर ऐश्वर्या काही बोलत नसल्यामुळे राजकुमार त्याच्या स्वतःच्या तोंडाने या ऐश्वर्याचे सगळे कारस्थान मात्र सगळ्यांसमोर सांगूनच टाकतो. म्हणू लागतो की सारंग तुला आठवतं का जेव्हा आपण ती एक नवीन क्रीम लॉन्च केली होती तेव्हा आपल्या गोडाऊनमध्ये तो इतका मोठा सगळा माल येऊन पडला होता, त्या लोकांना ही सगळी माहिती वगैरे कोणी दिली होती तुला सांगू का, तर या ऐश्वर्याने दिली होती. आणि मग त्यानंतर या ऐश्वर्याला ना मात्र त्यांनी खूप सारे पैसे दिले. आणि मग त्यानंतर घरातले सगळेजण तर ऐश्वर्याकडं खूपच रागाने बघू लागतात. त्यानंतर मग राजकुमार असंही म्हणतो, पण सॉरी मला माफ करा, हे सगळं ना मलाही माहिती होतं, कारण की ऐश्वर्याने ना मला माझं तोंड शांत ठेवण्यासाठी ना भरपूर सारे पैसे दिले होते आणि मीही देखील तेव्हा कुणाला सांगितलं नाही. मग तो सावलीला म्हणू लागतो की सावली तुला माहिती आहे का, सचदेववर जो चोरीचा आळ आणला होता ना तो फक्त या ऐश्वर्यानेच घडून आणलं होतं. त्याला मात्र हे सगळं काही हे करणं ते करणं सगळं काही ऐश्वर्यानेच केलं होतं. मग तर काय सावलीला तर ऐश्वर्याचा खूपच राग येतो, ती मात्र खूप रागाने ऐश्वर्याकडे बघत असते. त्यानंतर राजकुमारने सगळे जे काही एक एक करून सगळे त्या ऐश्वर्याचे कारस्थान घरच्यांसमोर सांगितलेले असते. आणि मग त्यानंतर राजकुमार असंही सांगतो की सारंग तुझ्या मी त्या बँक अकाउंटमधून मी जे दहा लाख रुपये काढले होते ना तर त्यावेळी ना खोटी सही तर मीच केली होती. खरंच तेव्हा मी चुकलो बरं का, मला तेव्हा अक्कलच नव्हती. आणि पण जेव्हा मला हे सगळं काही सांगितलं त्या ऐश्वर्याने आणि त्याच्यातले मी तिला कमिशन म्हणून दोन लाख रुपयेही दिले होते, तेव्हाच तिनं मला सांगितलं होते की बँकेमधून एकाच वेळी किती पैसे काढू शकतो, काय करू शकतो. आणि हे सगळं तिनं नीलसोबत बोलून सगळं काही त्याला विचारून केलेलं असतं. पण कदाचित तुम्ही माझ्यावर तेव्हा विश्वास ठेवला नाही, पण जे काही बोलतो ना ते सगळं काही मी आता खरंच बोलत आहे. आणि मग त्यानंतर घरातले सगळेजण ऐश्वर्याकडे खूपच रागाने बघू लागता. त्यांच्या त्यांना ना विश्वासच बसत नसतो की ऐश्वर्या इतक्या खालच्या पातळीला, इतक्या खालच्या थराला जाऊ शकते, इतके घाणघाण ती कारस्थान करू शकते. आणि मग त्यानंतर राजकुमार हात जोडून म्हणू लागतो की ऐश्वर्याजी, जर मला जर हे सांगायचं काम नसतं पडलं आणि तुम्ही तुमच्या स्वतःच्या तोंडाने हे सगळं काही सांगितलं असतं तर कदाचित तुम्हाला या लोकांनी माफही केलं असतं. आणि मग त्यानंतर ऐश्वर्याला मात्र कोणत्याच गोष्टीची कसलीच काहीच घेणं देणं नसते. ती राजकुमारकडे खूप रागाने बघू लागते. आणि मग त्यानंतर त्रिलोत्तमा म्हणू लागते, आजपासून या मुलीचा आणि आपल्या कंपनीशी काहीही संबंध नसेल. मग त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, आजपासून आपल्या कंपनीमध्ये ना तिला तर पाऊलही ठेवू द्यायचा नाही. त्यावेळी ऐश्वर्या तर खूपच चिडते, पण ती त्रिलोत्तमाच्या समोर काही बोलत नाही आणि शांतच राहते. त्यावेळी नील म्हणू लागते की ऐश्वर्या, तू इतक्या खालच्या थराला जाऊ शकशील ना, मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. अगं मला तुझी बा बायको म्हणायची ही तुझी लाज वाटते. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते की ऐश्वर्या, आता तर मला काय वाटते माहिती आहे का, माझ्या स्वतःच्या हाताने धराव तुला आणि या घराच्या बाहेर ढकलून द्यावा. पण आता तू खरं तर या घराची लक्ष्मी आहे, ती पण दुर्दैवाने माझ्या नीलची बायको झालेली आहेस ना तू, त्याच्यामुळे मी हे सगळं नाही करू शकत. मग त्यावेळी त्रिलोत्तमा असंही म्हणते, मी हे पण करायला मागे पुढे बघितलं नसतं, पण मी तुझ्या आईवडिलांना वचन दिलं होतं की मी तुमच्या मुलीचा ना शेवटपर्यंत सांभाळ करेल, त्याच्यामुळेच मी शांत आहे. पण आता तुला घरातून तर नाही काढून देऊ शकत, पण मात्र कंपनीमध्ये अजिबात पाऊलही ठेवायचा नाही. त्रिलोत्तमा हे सगळं बोलत असते, पण ऐश्वर्या फक्त कुठलाच विचार न करता त्यांच्याकडे बघत राहते. तिला कोणत्याच गोष्टीची तिला काहीच पडलेलं नसतं. त्यावेळी लगेच त्रिलोत्तमा म्हणू लागते, काय रे सारंग, तू मला म्हणला होता ना की मुलगी म्हणजे तुझी बायको कंपनीमध्ये काम करेन का? हो, ही मुलगी ना उद्यापासूनच आपल्यासोबत कंपनीमध्ये काम करेल. आणि त्यावेळी तर सावलीला तर आश्चर्यच वाटतं की बापरे, इतक्या गोष्टीमुळे आपल्यासोबत पण काहीतरी चांगलं घडलं. तेवढ्या वेळामध्ये राजकुमार, अमृता, बबलू, नील यांना तर खूपच आनंद होतो आणि त्यावेळी चंद्रकांत तर आश्चर्याने सावलीकडे बघू लागतो. दुसरीकडे मग त्रिलोत्तमा तिच्या रूममध्ये जाते, ती खूप एकटीच असते आणि ती खूप रडू लागते. त्यावेळी चंद्रकांत तिथे येतो. त्यावेळी तिला हा धक्का सहनच होत नसतो की राजकुमार बरोबर आपल्यासोबत तिच्यावर इतका विश्वास ठेवला आणि त्या ऐश्वर्याने पण इतका मोठा विश्वासघात केला, तिला देखील हे सहनच होत नसतं. त्यावेळी मग चंद्रकांत तिची समजूत काढतो, तिला म्हणू लागतो की त्रिलोत्तमा, जे झाले ना ते आता विसर आणि तू शांत राहा, जास्तीचं टेन्शन नको घेऊ. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते की बघा ना हो, आपण आतापर्यंत दोघांनी मिळून इतकं मोठं विश्व साम्राज्य उभं केलं, अनेक संकटे आले, पण आपण त्या संकटाला लढा देऊन समोर गेलो आहे. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, बघा ना सगळं काही सुरळीत चालू होतं, पण मी ना खरंच आपल्याच माणसावर आता विश्वास ठेवायचं कामच नाही राहिलं. मला तर विश्वास बसत नाही ही ऐश्वर्या असं काही वागू शकते. दुसरीकडे ऐश्वर्या तिच्या रूममध्ये बसलेली असते आणि तिला जेव्हा त्रिलोत्तमाने सगळ्याच्या देखत तिच्या कानाखाली मारली होती ना, तिला तो घडलेला प्रसंग आठवत असतो. ती तर खूपच चिडलेली असते, पण तेवढ्याच वेळात नीलही मात्र त्या रूममध्ये येतो. तेव्हा तर ऐश्वर्या धावतच जाते आणि त्याची कॉलर पकडते म्हणू लागते, बघ रे तुला काहीतरी लाज वाटते का, बघ ना तो सारंग, शिक त्याच्याकडून काहीतरी. प्रत्येक बाबतीत त्याच्या बायकोची साईड घेतो, त्याच्या बायकोच्या साईडनं खंबीरपणे उभं राहतो. मग त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, अरे कदाचित नाही कधी तर पण आज तरी तू माझी बाजू घ्यायची ना. त्यावेळी नीललाही खूप राग येतो, तो ऐश्वर्याला डायरेक्टली बेडवर ढकलून देतो आणि म्हणू लागतो, हो तुझी बाजू मी घेतली असती, पण तू आधी ना चांगलं वागायला शिक, तेव्हा कदाचित मी तुझी बाजू घेऊ शकेल.
आणि मग त्यावेळी नील म्हणू लागतो, काय गं तुला लाज कशी नाही वाटली गं, इतका सगळ्यांनी तुझ्यावर विश्वास ठेवला आणि तू त्यांचाच विश्वासघात करताना तुला थोडं पण मागे पुढे काही बघायचं ना तू. त्यावेळी ऐश्वर्या मात्र तरीही नीलवर आवाज चढून म्हणत असते. यावेळी मात्र ऐश्वर्याला कसलाही पश्चाताप होत नसतो, पण ती मात्र उलट म्हणू लागते की काय रे, सतत त्या मुलीची बाजू घेत राहतो, तिने तर तुला चांगलीच पट्टी पडवलेली दिसते. आणि मग त्यावेळी नील म्हणू लागतो की ऐश्वर्या जरा बोलण्याकडे लक्ष दे, तू काय बोलती भानावर राहून बोल जरा, अजूनही वेळ गेलेली नाही आहे, तू अजूनही सुधारण्याचा प्रयत्न कर, अजूनही तू सुधरू शकते. पण ऐश्वर्या मात्र काही न ऐकता नीलसोबत वाद घालत असते. आणि दुसरीकडे त्रिलोत्तमा तर खूपच खूप अस्वस्थ असते, खूप रडत असते, तिला हा धक्का सहनच होत नसतो. ती म्हणूही लागते की बघ ना रे चंद्रकांत, ज्या मुलीवर मी इतका विश्वास ठेवला तिनंच माझा इतका मोठा आज विश्वासघात केला आहे आणि मी ज्या मुलीवर कधीच विश्वास नाही ठेवला, कधीच तिला आपली सून म्हणून स्वीकारलं नाही आहे, तिनं मात्र आज आपल्या कंपनीची सगळीकडे बदनामी होताना थांबवली आहे. आणि मग त्यावेळी चंद्रकांत हसूनच म्हणू लागतो, हो त्रिलोत्तमा, म्हणून तर म्हणतात ना दिसतं तसं नसतं आणि म्हणूनच तर जग फसतं. त्यावेळी लगेचच त्रिलोत्तमा म्हणते, हो चंद्रकांत तू म्हणतो ना ते अगदी खरं आहे, आतापर्यंत मला वाटत होतं की ही फक्त एक म्हण आहे, पण खरंच या म्हणीमागचं महत्त्व मला आत्ता कुठे जाऊन कळालं आहे. आणि मग त्यावेळी लगेच त्रिलोत्तमा चंद्रकांतला म्हणू लागते की चंद्रकांत तुला एक गोष्ट सांगू का, ती मुलगी ना मला माणूस म्हणून खूप आवडते, पण माझे काही तत्व आहे तर त्यामुळे मी तिला आजपासून आत्तापर्यंत माझी सून म्हणून स्वीकार नाही केला, पण मला असं वाटतं आता ती मुलगी ना खरंच खूप चांगली आहे, त्याच्यामुळेच मी तिला सारंगसोबत ऑफिसमध्ये काम करायला जाऊ देणार आहे. मग त्यावेळी चंद्रकांत म्हणू लागतो, त्रिलोत्तमा तू अजिबात आता काळजीच करू नको, तू अगदी योग्य निर्णय घेतला आहे. त्यावेळी त्रिलोत्तमा म्हणू लागते, फी मला आता फक्त ना भीती याच गोष्टीची वाटते की त्या मुलीनं ना त्या राजकुमारवर विश्वास ठेवला आहे, कदाचित त्याचा जर विश्वास खोटा निघाला आणि परत आपलं घर जर पहिल्यासारखं झालं ना तर मग मी त्या मुलीला शिक्षा दिल्याशिवाय शांत राहणारच नाही. त्यावेळी चंद्रकांत म्हणू लागतो, अगं त्रिलोत्तमा तू नको काळजी करू, अशी वेळच येणार नाही, तू मात्र निश्चिंत राहा. त्यानंतर इकडं नील आणि ऐश्वर्या सतत भांडणच करत असतात. त्यावेळी नील ऐश्वर्याला समजून सांगण्याचा खूप प्रयत्न करतो, पण ऐश्वर्या ऐकतच नसते. त्यावेळी ऐश्वर्या म्हणू लागते, नील असा एक दिवस येईल, मला जर एखादी संधी जर भेटली ना तर मी माझ्या या घरातली जागा आणि कंपनीतला हक्क मी मात्र माझा परत मिळवल्याशिवाय राहणारच नाही. मग त्यानंतर नील मात्र असाही म्हणतो की ऐश्वर्या बघ ना तू स्वतःची कशी अवस्था करून घेतली, अजून टाईम गेलेला नाही, तू अजूनही सुधरू शकतेस. पण त्यावेळी ऐश्वर्या मात्र काहीच ऐकत नाही. त्यावेळी नील म्हणू लागतो, आता तर ठीक आहे बाबा, पण इथून पुढे जर तू असंच जर काही केलं ना तर मग मॉम तर राहू दे, पण मी माझ्या स्वतःच्या हाताने तुला घराच्या बाहेर काढील. आणि त्यावेळी नील मात्र हे सगळं बोलत असतो आणि तो तिथून रागातच निघून जातो. पण ऐश्वर्याला मात्र त्याच्या बोलण्याचं अजिबात काहीच वाटत नसतं, तिला थोडाही पश्चाताप होत नसतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.